नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. खरं म्हणजे काल मला बोलायचं होतं, पण मी थोडा अस्वस्थ होतो. vinesh phogatच्या संदर्भात जे घडलं त्यामुळे समहाऊ मला काही बोलण्याचा मूड नव्हता किंवा काही बोलावंसं वाटत नव्हतं. खरं तर vinesh phogatनं जे यश मिळवलं, ज्या पद्धतीनं ती उभी राहिली आखाड्यामध्ये आणि जी कुस्तीपटू अगदी अजिंक्य मानली गेली होती तिचा सुद्धा पराभव vinesh phogatनं केला, ही खरंच फार मोठी गोष्ट होती. त्यापूर्वी जो संघर्ष तिला करावा लागला vinesh phogatला, आपल्याला माहीत आहे काय प्रकारे तिने संघर्ष केला. लैंगिक छळाच्या बद्दल त्या सगळ्या संदर्भात ती उभी राहिली, तिने आंदोलन केलं आणि जंतर मंतरपासून त्या ऑलिम्पिकच्या आखाड्यामध्ये उतरणं हा प्रवास अतिशय बिकट, कठीण, अवघड असा होता. दुसरी एखादी असती तर तेव्हाच खचून गेली असती, संपून गेली असती. अशा प्रकारच्या छळाला तिला तोंड द्यावं लागलं. छळ झाला, मुलगी म्हणून छळ झाला आणि त्या छळाबद्दल जेव्हा दाद मागितली गेली तेव्हा उलटपक्षी दाद तर मिळाली नाहीच, न्याय मिळाला नाहीच, पण उलटपक्षी जणू काही vinesh phogat चुकीचे आहे, vinesh phogatचं वर्तन कसं वाईट आहे, मग तिचं चारित्र्य, अशा अनेक गोष्टींना तिला तोंड द्यावं लागलं. तरीही vinesh phogat अजिबात गप्प बसली नाही, लढत राहिली, संघर्ष करत राहिली. vinesh phogat ऑलिम्पिकच्या मैदानामध्ये उतरली, उभी राहिली आणि सेमीफायनलमध्ये जिंकली. आता फायनलची मॅच होणार आणि त्याचवेळी अचानकपणे सांगितलं गेलं की तिचं वजन जरा जास्त आहे, 100 ग्रॅम वजन जास्त आहे. 50 किलो वजनी गटातून vinesh phogat लढत होती, खेळत होती. अचानकपणे 100 ग्रॅम वजन जास्त आहे, त्यामुळे तिला फायनलमध्ये खेळता येणार नाही हे सांगितलं तर गेलंच, त्यामुळे सुवर्णपदक मिळणार नाही हे स्पष्ट झालं. पण सगळ्यात वाईट गोष्ट अशी की तिला सेमीफायनलमध्ये जे काही जो विजय तिला मिळाला, म्हणजे सिल्वर मेडल तिला मिळालं, तेही तिला मिळणार नाही अशा प्रकारे सांगितलं गेलं. हे फार धक्कादायक होतं. आता आज बघूया, आज दुपारपर्यंत काहीतरी निकाल येईल अशी अपेक्षा आहे, कारण CAS जे आहे म्हणजे जे क्रीडा न्यायालय आहे तिथे आता हा मुकाबला होणार आहे, सुनावणी होते आहे आज. त्यामुळे तिला किमान सिल्वर मेडल मिळेल की नाही याच्या अनुषंगाने काही फैसला होईल आणि ते मिळेल, मिळावं अशी आपल्या सगळ्यांचीच अपेक्षा आहे. पण मला मुळात काही मूलभूत प्रश्न पडलेले आहेत या सगळ्याच्या निमित्तानं. पहिली गोष्ट तुम्हाला मी सांगून ठेवतो, तिला काय मिळेल नाही मिळेल मला माहिती नाहीये, पण ज्या पद्धतीनं प्रतिकूलतेला चारी मुंड्या चीत करून विनेशनं आपली पात्रता सिद्ध केलेलीच आहे. तिला अपात्र ठरवायचा अधिकार तुमच्यापैकी कोणालाच नाहीये, ती पात्र ठरलेलीच आहे. पण यामुळे आपल्या व्यवस्थेची अपात्रता मात्र अधोरेखित झालेली आहे. आपण करतो काय? हे साधी गोष्ट म्हणजे मला समजलं नाही. जेव्हा vinesh phogatला अपात्र ठरवलं गेलं त्यामुळे भारताला मिळणारं सुवर्णपदक मिळणार नाही, रौप्य पदक सुद्धा मिळणार नाही, ती पूर्णपणे अपात्रच ठरवली जाईल असं पुढे आलं.
तेव्हा अनेक जण उलटपक्षी अत्यानंदाच्या उकळ्या त्यांना फुटत होत्या की बघा कसं पदक गेलं. मला हे कळालंच नाही की जिचं पदक गेलं तिला ट्रोल करणारी ही जी मानसिकता आहे, या मानसिकतेचं करायचं काय? भारतीय खेळाडूचं पदक गेलेलं आहे आणि तरी तुम्ही तिला ट्रोल करताय, याचं कारण काय? तर तिनं दंड थोपटले होते या व्यवस्थेच्या विरोधामध्ये, तिने आव्हान दिलं होतं सत्ताधीशांना, तिने ज्यांना आव्हान दिलं त्यांना शिक्षा करण्याच्या ऐवजी उलटपक्षी त्यांना वाचवलं गेलं आणि जणू काही विनेशच चुकीची आहे अशा प्रकारे सगळी व्यवस्था वागत होती. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा, जेव्हा संसदेमध्ये या सगळ्या संदर्भात चर्चा झाली, विरोधकांनी अर्थातच गदारोळ केला, हे का घडलं हे विचारलं, तेव्हा क्रीडामंत्री आले आणि क्रीडामंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये त्या विनेश फोगाटवर सरकारनं किती रुपये खर्च केलेले आहेत याची यादी सांगायला सुरुवात केली. इकडे इतके लाख, एवढे तितके लाख. अरे ठीक आहे, मोजण्याची गोष्ट आहे का? एकीकडे तिला सुवर्णपदक मिळत नाही, तिला सुवर्णपदकाच्या लढतीमध्ये लढता येणार नाही, तिचं रौप्य पदक सुद्धा हिरावून घेतलेलं आहे, ती मुलगी पूर्णपणे निराशेच्या खाईत कोसळलेली आहे, निराशेच्या गर्तेमध्ये कोसळलेली आहे, आजारी पडली आहे, उद्ध्वस्त झाली आहे, प्रचंड अस्वस्थ आहे, निराश आहे, कुस्ती मी आता सोडून दिली असं बोलते आहे. अशी मुलगी जेव्हा त्या प्रकारची अवस्था तिची असते, देश अख्खा म्हणजे 100 ग्रॅम वजनापेक्षा सुद्धा इथे करोडो लोक अक्षरशः म्हणजे त्यांना इतकं दुःख झालेलं आहे, मोठा धक्का बसलेला आहे, देशाला धक्का बसलेला आहे. आणि अशा वेळी क्रीडामंत्री काय सांगतात, तर आम्ही विनेशवर आत्तापर्यंत किती खर्च केला. याला काय संवेदनशीलता म्हणायचं का? ही संवेदनाशून्यता आहे, याला काय अर्थ आहे? आणि त्याही पुढचा माझा मुद्दा असा आहे की मुळामध्ये असं घडतं कसं? ऑलिम्पिकमध्ये ठीक आहे, ऑलिम्पिकमध्ये नियम म्हणजे नियम, तर त्यातलं मला काही फार कळत नाही, त्यात मी फार पुढे जात पण नाहीये, त्याबद्दल तपशिलात मी आता बोलत नाही. माझा मुद्दा असा आहे की समजा ठीक आहे, 100 ग्रॅम वजन जास्त भरलं आणि ते वजन भरल्यामुळे जो काही नियम असेल तो नियम असतो, आणि ऑलिम्पिकमध्ये एकदमच नियमाचं ऑलिम्पिक फार पक्का आहे असं यापूर्वीसुद्धा असंख्य वेळा आपण पाहिलेलं आहे, अशी अनेक उदाहरणं आहेत. आणि ऑलिम्पिकची जी काही प्रतिष्ठा टिकून आहे त्यामध्ये ऑलिम्पिक सगळ्या नियमांचे अगदी पक्कं असतं, हे कारण आहेच. पण माझा मुद्दा, साधा मुद्दा असा आहे की मुळामध्ये एक तर 100 ग्रॅम वजन जे आहे ते अगदी काय म्हणजे पाणी प्यायला तुम्ही किंवा पाणी प्यायला नाही तरी त्यामध्ये फरक पडू शकतो. 100 ग्रॅम वजनावरून एवढं आकंठतांडव करण्याची गरज नाही. शिवाय कुठल्याही मशीनमध्ये तेवढे एरर असतात. आणि माझा पुढचा मुद्दा असा आहे की जर ऑलिम्पिकमध्ये एवढं सगळं घडतं हे तुम्हाला माहिती आहे, तर मग या सगळ्या गोष्टींची तयारी आपल्या संघाने करायला नको, आपल्या सरकारनं करायला नको, आपल्या ऑलिम्पिक समितीने करायला नको की अरे आपण ज्यांना घेऊन जातो आहोत ते खेळाडू किती महत्त्वाचे आहेत. 50 किलो वजनी गटामध्ये vinesh phogat आता उतरते आहे आणि काय काय होऊ शकतं, तिचं वजन, तिचं आहार, तिची बाकी फिजिओथेरपी, डायटिशियन, बाकी टीम, व्यवस्थापक, या सगळ्यांचं हे काम नाही. तुम्ही बघायला पाहिजे की काय नक्की चाललेलं आहे. तुम्ही काहीच बघत नाही. मला हे कळत नाही की एरवी बाकी क्रिकेटसारख्या खेळावर एवढ्या गोष्टी बघितल्या जातात, एवढं लक्ष दिलं जातं, खेळाडूंची तंदुरुस्ती, बाकीच्या गोष्टी एवढं बघितलं जातं. ऑलिम्पिकसारखी एवढी महत्त्वाची स्पर्धा की जिथे भारतासारख्या म्हणजे जगातल्या सगळ्यात मोठ्या चीननंतरच्या सगळ्यात मोठ्या देशाला अक्षरशः एखादं सुवर्णपदक मिळालं तरी डोक्यावरून पाणी जाईल असं वाटावं, एवढी आपली तयारी कच्ची असते. आपण बघा त्या सगळ्या क्रमवारीमध्ये आपण कुठे आहोत, अगदी तळाशी असतो आपण. अगदी छोटे छोटे देश सुद्धा आपल्यापेक्षा पुढे असतात. ऑलिम्पिककडे लक्ष दिलं पाहिजे, ऑलिम्पिक करणाऱ्या, ऑलिम्पिकला जाणाऱ्या खेळाडूंकडे नीट लक्ष दिलं पाहिजे. एकतर मुळात आपले खेळाडू ऑलिम्पिकमध्ये पात्र ठरत नाहीत, ऑलिम्पिकमध्ये पुढच्या फेरीमध्ये जात नाहीत, ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवत नाहीत. ज्यांना पदक मिळतं, मिळू शकतं, क्षमता आहे ज्यांची, अशा खेळाडूंकडे एवढं अक्षम्य दुर्लक्ष. माझा मुद्दा हाच आहे की vinesh phogatनं जो काही संघर्ष केलेला तो संघर्ष तर अक्षरशः विलक्षण संघर्ष आहे. तिला आता काही नाही मिळालं तरी ती जिंकलेली आहेच. तिने करोडो लोकांचं मन जिंकलेलं आहे आणि मुख्य म्हणजे ज्या प्रकारचा संघर्ष केलेला आहे. आणि ती म्हणाली सुद्धा की खरं म्हणजे माझं करिअर संपलेलं आहे, मला आता काही रस नाही आहे, पण तरीही मी या आखाड्यामध्ये उतरलेली आहे. याचं कारण नव्या पिढ्यांना हे लक्षात आलं पाहिजे की आपल्याला खेळायचं आहे, आपल्याला लढायचं आहे, आपल्याला संघर्ष करायचा आहे, आपल्याला हरायचं नाही, आपल्याला थांबायचं नाही. आणि म्हणून ती या प्रकारे उतरली, उभी राहिली उद्याच्या पिढ्यांना सांगण्यासाठी. तुम्हाला सांगू, मी परवा असं लिहिलं होतं की तुम्हाला जर मुलगी असेल तर तुम्ही तुमच्या मुलीला बाकी काही शिकवू नका. नवरात्र आता जवळ आलेली आहे, नवरात्रीमध्ये तुम्ही बाकीच्या काही गोष्टी सांगू नका. तुम्ही तुमच्या मुलीला एवढंच सांगा की तू vinesh phogat झालं पाहिजे, तुझ्यामध्ये हा संघर्ष आला पाहिजे, ही जिगर आली पाहिजे, ही जिद्द असली पाहिजे. ही जिगर आणि जिद्द ही vinesh phogatची असली पाहिजे. तिनं काय काय सहन नाही केलं आत्तापर्यंतच्या बाकीच्या ऑलिम्पिक्समध्ये तिला अपयश आलं तरीही ती हरली नाही. नंतर तिला तिच्याच क्रीडा संघटनेकडून ज्या प्रकारची वागणूक मिळाली, ज्या प्रकारच्या लैंगिक छळाला तोंड द्यावं लागलं, ती हरली नाही, उभी राहिली. साक्षी मलिक आणि ती गंमत बघा, जेव्हा जेव्हा सेमीफायनलमध्ये तिची लढत सुरू होती तेव्हा त्याचं काय म्हणतात त्याला निवेदन कोण, कॉमेंट्री कोण करत होतं? त्याची कॉमेंट्री करत होती साक्षी मलिक. आणि साक्षी मलिक तेव्हा असं म्हणाली की आमची विनेश हरणारी नाही आहे, आमची विनेश अशी गप्प बसणारी नाही आहे, ती कुठल्याही अपयशामुळे मागे जाणारी नाही आहे. विनेशचं वैशिष्ट्य असं आहे, असं साक्षी मलिक म्हणाली, विनेशचं वैशिष्ट्य असं आहे की तिनं या लढाईमध्ये, या सामन्यामध्ये अशा खेळाडूचा पराभव केला आहे की जिचा पराभव आत्तापर्यंत कोणीही कुठल्याही स्पर्धेमध्ये केला नव्हता. अशा जगज्जेत्या खेळाडूचा पराभव विनेशने केला आहे, कारण विनेशमध्ये ती जिद्द आहे, ती जिगर आहे. विनेशचा प्रवासच विलक्षण आहे.
मग दिल्लीमध्ये झालेल्या आशियाई स्पर्धेत तिनं कांस्य पदक पटकावलं आणि त्यानंतर तिनं मागं वळून पाहिलंच नाही. राष्ट्रकुलमध्ये सुवर्ण, जागतिक कुस्ती स्पर्धेमध्ये कांस्य, नुकतीच आशियाई स्पर्धासुद्धा तिने गाजवली, जिंकली. तिनं कुस्तीमध्ये देशाला जागतिक स्तरावरची अनेक महत्त्वाची पदकं मिळवून दिली. खरं म्हणजे कुस्तीतली अनभिषिक्त सम्राज्ञी असाच तिचा वावर होता, तिची ओळख होती. तिच्यापासून फक्त दूर होतो ऑलिम्पिक पदक आणि ऑलिम्पिक पदकानं मात्र तिला सतत हुलकावणी दिली. रिओ ऑलिम्पिकमध्ये तिला पदक नाही मिळालं. टोकियोमध्ये झालेल्या ऑलिम्पिकमध्ये सुद्धा तिला पदक नाही मिळालं. रिओमध्ये तिला गंभीर दुखापत झाली, स्ट्रेचरवरून बाहेर येण्याची वेळ आली, कुस्ती पूर्णपणे थांबवण्याची वेळ आली, पण हार मानेल ती विनेश कसली. फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा तिने भरारी घेतली आणि रिओ नंतर केवळ टोकियोच नव्हे आता पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सुद्धा सहभागी झाली. 3 ऑलिम्पिकमध्ये पात्र ठरणारी विनेश एकमेव महिला ठरली. मंगळवारी झालेल्या चुरशीच्या सामन्यात जागतिक कुस्तीमध्ये अजिंक्य समजल्या जाणाऱ्या जपानच्या युई सुसाकीला तिनं शेवटच्या 9 सेकंदांमध्ये धूळ चारली. युक्रेनच्या ओक्साना लिवाचला लोळवलं. क्युबाच्या युसनेलिस गुझमन लोपेज विरुद्ध एक हाती विजय मिळवला. विनेशनं संपूर्ण देशवासियांची मनं जिंकली. तिच्या विजयानंतर सगळ्यांना आठवलं, काय आठवलं? दिल्लीमधलं ते तिचं आणि इतर कुस्तीगिरांचं आंदोलन. राष्ट्रीय कुस्तीगीर संघटनेचे तेव्हाचे अध्यक्ष बृजभूषण सिंग यांच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप झाले, आंदोलन चिघळले. विनेशसह इतर सगळ्या आंदोलकांवर बळाचा वापर केला गेला. तो खटला आजही आहे न्यायालयामध्ये. तिथं न्याय किती तातडीनं होईल ते माहिती नाहीये, पण या आंदोलनानंतर सुद्धा विनेशने खेळाकडे दुर्लक्ष केलं नाही. अथक प्रयत्न करून पॅरिस ऑलिम्पिकसाठी ती पात्र झाली, जिद्दीने खेळली. एकीकडे लिंगबदल करून स्पर्धेमध्ये सहभागी खेळाडूला महिला प्रतिस्पर्ध्याशी खेळू देणाऱ्या ऑलिम्पिकनं या 100 ग्रॅमनं विनेशचं वजन अधिक भरलं म्हणून अपात्र ठरवलं. तिने जिंकलेले सामने सुद्धा अवैध ठरवले. ऑलिम्पिकच्या विश्वासार्हतेवरच खरं म्हणजे त्यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. खरं म्हणजे स्पर्धकांचं वजन तपासूनच स्पर्धकांना सामने खेळू दिले जातात. मंगळवारी विनेशनं सामने खेळण्यापूर्वी तिचं वजन नक्कीच तपासलं गेलं असणार. अंतिम सामन्यापूर्वी तिचं वजन वाढल्याचा निष्कर्ष काढला गेला असला तरी किमान तिच्या रौप्य पदकाचा हक्क तिला मिळायलाच हवा. तिला पदकापासून वंचित ठेवणं हा काही न्याय नाही. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काहीतरी कारस्थान होऊ शकतं अशी शंका तिने यापूर्वीच व्यक्त केली होती. प्रश्न ऑलिम्पिकच्या प्रतिष्ठेत सुद्धा आहे, काय घडेल ते माहिती नाहीये, पण एक नक्कीच आहे की पॅरिस ऑलिम्पिकमध्ये विनेशच जिंकलेली आहे. मी म्हटल्याप्रमाणे तिला इतक्या लोकांनी त्रास दिला, तिला आंदोलन करावं लागलं, जंतर मंतरमध्ये तिला आंदोलन करावं लागलं, तिला पोलिसांनी पकडलं, जणू काही ही देशद्रोही आहे, जणू काही हीच चूक करते आहे, अशा प्रकारे व्यवस्थेनं तिच्यावर प्रचंड अन्याय केला. मुलगी म्हणून तिला नको ते बोललं गेलं, नको त्या पद्धतीनं ट्रोलिंग झालं, तरी सुद्धा तिने हिंमत हारली नाही, ती उतरली. तिची ऑलिम्पिकमध्ये मुळात निवडच होऊ नये, एक लक्षात घ्या, मुळात अशा प्रकारचं काही घडेल अशी तिला भीती होती.
शंका होती आणि त्या तिनं असं ट्विट मार्च एप्रिलमध्येच केलं होतं की कदाचित मी जेव्हा जाईल या स्पर्धेसाठी तेव्हा कदाचित जाणीवपूर्वक काहीतरी भलतंच घडेल, आपल्याला डोपिंगमध्ये अडकवलं जाईल, आपल्याला वजनामध्ये अडकवलं जाईल, आपलं काहीतरी केलं जाईल आणि आपल्याला अपात्र ठरवलं जाईल, आपलं पदक हिरावून घेतलं जाईल, अशी भीती विनेशला होती आणि ती भीती विनेशने व्यक्त सुद्धा केलेली होती. तिनं ती भीती व्यक्त करावी आणि बरोबर असं घडावं, हा योगायोग आहे का? हा योगायोग आहे असं मला वाटत नाही. विनेशला जाणीवपूर्वक त्या सगळ्या शर्यतीतून बाहेर काढू इच्छिणारी व्यवस्था, ज्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये विनेश लढली, झुंजली, ती सगळी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था मुळामध्ये याला जबाबदार आहे की नाही हा पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की तिच्या वजनाबद्दल, तिच्या आहाराबद्दल, त्या सगळ्या गोष्टींबद्दल दक्षता कोणी काहीच का घेतली नाही, की मुद्दाम घेतली नाही? हे काय घडतंय नक्की, काय प्रकार घडलेला आहे? जिंकलेली खेळाडू अचानकपणे अपात्र ठरवली जाते. म्हणजे अगोदरच्या लढतीच्या वेळी तिचं वजन बरोबर असतं आणि पुढच्या लढतीच्या वेळी बरोबर 100 ग्रॅम वजन वाढतं. याला काय अर्थ आहे, काय लॉजिक आहे याला? मला असं वाटतं की याचा विचार नीटपणे केला पाहिजे आणि याच्यासाठी आत्ता फैसला काय होईल आज माहीत नाही मला, त्या फैसल्यामध्ये जे होईल ते होईल, पण मुळामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या प्रकारचा अन्याय जो झालेला आहे विनेशवर तो मात्र फार असह्य आहे आणि तो भयंकर त्रास देणारा आहे, कासावीस करणारा आहे, प्रत्येकाला क्लेश देणारा अशा प्रकारचा हा अन्याय आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की विनेश फोगाटच्या संदर्भात दोन गोष्टी मला मुद्दाम सांगायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे जे काही घडलं त्याची नीट चौकशी झाली पाहिजे, हा एक मुद्दा. आणि दुसरं म्हणजे मुलींनी या व्यवस्थेमध्ये कशा प्रकारे झुंजावं, कशा प्रकारे लढावं, हिंमत न हरता, म्हणजे माझ्यावर आकाश जरी कोसळलं तरी कोसळलेल्या आकाशावर मी उभी राहील, अशा प्रकारची हिंमत जेव्हा असते ना तेव्हा vinesh phogat या प्रकारचं यश मिळवू शकते. या सगळ्या पितृसत्ताक व्यवस्थेमध्ये, पुरुषसत्ताक व्यवस्थेमध्ये महिलेनं जिंकणं झुंजणं सोपं नाही, पण vinesh phogat जेव्हा कुठलाही समझोता न करता तिला हवं तेच करते, उभी राहते ना, तेव्हा अशा झुंजार मुलीला, अशा रणरागिणीला हरवणं सोपं नाही, हे मात्र विनेशनं सिद्ध केलेलं आहे. आणि म्हणून विनेशला काय मिळेल काय मिळणार नाही मला माहिती नाही आहे, पण आपण सगळ्यांनी तिला सुवर्णपदक केव्हाच देऊन टाकलेलं आहे. आपली सगळ्यांची मनं तिने ज्या प्रकारे जिंकलेली आहेत, विनेश जेव्हा भारतात परत येईल ना तेव्हा एखाद्या रणरागिणीसारखं तिचं स्वागत भारतीयांनी करायला पाहिजे, यात काही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.